गामिनी जातक कथा.
खूप पूर्वी एका छोट्याशा गावात गामिनी नावाचा बुद्धिमान मुलगा राहत होता. गावक्यांनी त्याला न्यायप्रिय आणि निर्भीड म्हणून ओळखले. एके दिवशी गावाजवळ एक लुटारू टोळी आली. त्यांनी गावक्यांना धमकावलं, आम्हाला अन्न व पैसा द्या, नाहीतर गाव जाळून टाकू. गावकरी घाबरले. त्यांनी गामणीकडे मदत मागितली. गामिनी म्हणाला, डरू नका. बुद्धीने काम घेऊया. त्याने सर्व गावक्यांना एकत्र बोलावलं आणि एक योजना आखली. दुसऱ्या दिवशी लुटारू आले, पण गावी शांती होती. गल्ल्या रिकाम्या, घरं बंद आणि मंदिरात भजन सुरू होतं. लुटारूंना वाटलं, हे लोक आपल्याला भीकच मागणार आहेत. ते पुढे जात होते, तेवढ्यात गामिनी आला. त्याने शांतपणे विचारलं, तुम्ही काय शोधताय? भीती? ती इथे नाही. लूट? येथे काही नाही. पण जर तुम्ही शांतता शोधत असाल, तर राहा, इथे माणुसकी आहे. गावक्यांनी एकत्र उभं राहून लुटारूंना घेरलं. भीती न दाखवता. लुटारू गोंधळले आणि शेवटी त्यांनी गाव सोडलं. गाव पुन्हा सुखात नांदू लागलं.
शिक्षण, धैर्य आणि एकता असेल तर कोणतीही भीती संपते.